कधी कधी आयुष्यात काही गोष्टी अगदी अचानक घडतात, ज्या आपण योगायोग म्हणून सोडून देतो, पण खरं सांगायचा झाला तर त्या देवाच्या कृपेचे संकेत असतात. हो, देव आपल्या प्रत्येकाशी बोलतो, पण शब्दांनी नाही तर संकेतांनी. फक्त प्रश्न एवढाच असतो, आपण ते संकेत ओळखतो का? आज सेकंड या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, देवाची कृपा कशी ओळखावी, देव आपल्याला कोणकोणत्या मार्गाने संदेश देतो, कोणते संकेत आपल्याला मिळतात आणि का काही लोकांना हे संकेत लगेच समजतात तर काहींना कधीच नाही. हा विषय फक्त धार्मिक नाही तर अत्यंत वास्तव आणि आत्मिक अनुभवाशी जोडलेला आहे. चला सुरुवात करूया त्या गुण प्रवासाची, जिथे देव स्वतः आपल्याशी संवाद साधतो. ब्रेक दात प्रथम एक प्रश्न, तुम्ही कधी असं अनुभवले का की काहीतरी वाईट होणार आहे असं मनात येतं आणि काही क्षणांतच तसं खरंच घडतं? किंवा एखादा निर्णय घेण्याआधी मनात अचानक आवाज येतो, नको हे करू नको. आणि जेव्हा आपण त्या आवाजाकडे लक्ष देत नाही तेव्हा नंतर आपल्याला पश्चाताप होतो. तो आवाज कोणाचा असतो असं तुम्हाला वाटतं? तो आपल्या अंतर्मनाचा, आणि त्याच अंतर्मनातून देव बोलतो. देव नेहमी शब्दांनी नाही बोलत, पण त्याचे संकेत आपल्या आजूबाजूला सतत असतात. आणि एक देवाचे पहिले संकेत, स्वप्नाद्वारे संदेश. रात्रभर झोपेत आपल्याला काहीतरी स्वप्न पडतं, कधी भीतीदायक, कधी शांत, कधी एखाद्या देवतेचं दर्शन. भारतीय शास्त्रामध्ये म्हटलं आहे, स्वप्न हे आत्म्याचा दार आहे. देव आपल्याशी संवाद साधायचा असेल तर तो आपल्या अवचेतन मनाचा वापर करतो. उदाहरणार्थ, एखाद्या आईला स्वप्नात आपल्या मुलाचा अपघाताचा दृश्य दिसतं आणि ती लगेच सावध राहते. काही दिवसांनी कळतं की अपघाताची वेळ टळली. हा योगायोग नाही, ही देवाची कृपा आहे. तुम्हाला जर सतत एकच स्वप्न दिसत असेल किंवा एखादा संकेत स्वप्नामधून वारंवार येत असेल, समजा देव काही सांगू इच्छितो आहे. कधी एखाद्या देवतेचं दर्शन, कधी नदी, दीप किंवा उजेड, ही सर्व देवाच्या उपस्थितीची चिन्ह आहेत.
अधिक संकेत, अनकान आलेली मदत. कधी आपण फार संकटात असतो, कोणताही मार्ग दिसत नाही आणि आपल्याला त्या अंधारातून बाहेर काढतो. तो माणूस नंतर पुन्हा दिसतही नाही. ही योगायोगाने भेटलेली व्यक्ती नाही, देवाने पाठवलेला संदेशवाहक असतो. देव कधी थेट येत नाही, पण तो इतर माणसांच्या रूपाने आपल्याला मदत करतो. कधी डॉक्टर, कधी शिक्षक, कधी एखादा अनोळखी प्रवासी, पण त्यामागे दैवी कृपा असते. ज्याला आपण गार्डियन एंजल म्हणतो, तो भारतीय श्रद्धेत देवदूत म्हणून ओळखला जातो. तो तुमच्या जीवनात त्या क्षणी येतो जेव्हा तुम्हाला सर्वाधिक गरज असते. तिसरा संकेत, अंतर्मनातील शांतता. जेव्हा तुम्ही खूप संकटात असता, मनात गोंधळ असतो, पण अचानक आतून एक शांती जाणवते, जणू काही सगळं ठीक होईल असं कुणीतरी सांगतं आहे. ही शांती म्हणजेच देवाची कृपा. देव बाहेर नसतो, तो आपल्याला आत असतो. जेव्हा आपण त्या अंतर्मनाशी जुळतो तेव्हा देव स्वतः बोलतो.
अनेक साधक सांगतात, ध्यान करताना अचानक शरीर हलकन होतं आणि एक वेगळी ऊर्जा जाणवती.
तेव्हाच देव आपल्या हृदयात वास करतो. म्हणूनच म्हटलं आहे, शांत मन हेच देवाचं घर. जेव्हा मन स्थिर होतं तेव्हाच आपण देवाचे संकेत ओळखू शकतो. आ चौथा संकेत, वारंवार दिसणारे आकडे किंवा चिन्ह. आजच्या काळात अनेक लोकांना अनुभव येतो की त्यांना वारंवार एकाच प्रकारचे आकडे दिसतात. उदा अग्यारा पण, बाईस पण, तेहतीस पण किंवा वारंवार एका चिन्ह, जसे की दीप, पांढरा पक्षी, तुळस, नंदादीप इत्यादी. हे सर्व सिंक्रोनिसिटी म्हणून ओळखले जाते. ही योगायोग नसते. देव किंवा विश्व आपल्याशी संवाद साधण्यासाठी हे संकेत वापरतात. जेव्हा तुम्ही योग्य मार्गावर असता तेव्हा विश्व तुम्हाला असं पुष्टीकरण देतं. ते सांगतं, हो, तू योग्य दिशेने चालला आहेस. जय पाचवा संकेत, अडथळ्यांचा अचानक नाश. कधी कधी आपण एखादं काम करतो आणि सतत काहीतरी अडथळे येतात. आपल्याला राग येतो, पण नंतर लक्षात येतं की जर ते काम झालं असतं तर नुकसान झालं असता. म्हणजे देवाने आपल्याला थांबवलं आपल्या भल्यासाठी. देवाची कृपा कधी कधी अडथळ्यांच्या रूपातही दिसते. जसं आई आपल्या मुलाला आग लावू देत नाही, तसं देव आपल्याला चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही. म्हणून जेव्हा काही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही तेव्हा राग करू नका. कदाचित देव त्यावेळी तुम्हाला मोठ्या संकटातून वाचवत असेल. सहावा संकेत, अचानक आलेली प्रेरणा किंवा कल्पना. अनेक वेळा आपण काही विचारत असतो आणि अचानक मनात येतं, हे करून पाहूया. ती कल्पना कुठून आली हेच समजत नाही, पण ती योग्य ठरते. तो क्षण म्हणजे जो देवाचं प्रेरणास्थान. देव आपल्या विचारांतून कार्य करतो. तो आपल्याला योग्य दिशेने ढकलतो. फक्त आपण त्या आवाजावर विश्वास ठेवायचा असतो. अनेक मोठे शोध, गीते आणि कलाकृती हे सर्व देवी प्रेरणातून निर्माण झाले. कवी, संत, शास्त्रज्ञ सगळ्यांनी कबूल केलंय की त्यांना ती ऊर्जा बाहेरून आली. आधी चांगल्या कर्मांचा परिणाम नेहमीच दिसत नाही. खूप वेळा असा होता है की आपण एखाद्याला मदत करतो, पण काही वेळाने तोच माणूस आपल्या मोकल्याची नसील जाणवेन. काही वेळाने पाकी केना सापच देल. जसे एक पात्री तना है, बडी बडी पात्री काम दुसरी व्यक्तीची बाबऱ्या कोण करते, पण येतं तसन कर्माच्या व्याजही येतं. फक्त आपल्याला त्याची वेळ माहीत नसते. दुःखाचं कारण आत्म्याची प्रगती. कधी कधी दुःखन ही शिक्षा नसून आत्म्याची उन्नती असते. तसन चांगल्या आत्म्याला दुःखातून जाणं आवश्यक असतं. आयुष्यातील कठीण प्रसंग हे आपल्याला अधिक जागरूक करतात. आपण आतून मजबूत होतो. जर सगळं सहज मिळालं असतं तर आपण कर्माच्या मूल्य कधीच समजलो नसतं. दुःख आईचा अनुभव. एका आईने आपल्या मुलासाठी नेहमीच चांगलं केलं.
सातवा संकेत, निसर्गातील प्रतिक्रिया.
कधीकधी आपण मंदिरात बसतो, प्रार्थना करतो आणि त्यावेळी वारा सुटतो, फुलं हलतात, दिवा चमकतो. तो देवाचा उत्तर असतो. देव निसर्गातून आपल्याशी संवाद साधतो. जसा एखाद्या पावसाळी दिवशी अचानक ढग फुटतात आणि सूर्यकिरण येतो, तो देव सांगतो, तुझ्या जीवनातही प्रकाश येणार आहे. देवाचे संकेत नेहमी निसर्गाशी जोडलेले असतात, कारण निसर्ग हीच देवाची निर्मिती आहे. एक आठवा संकेत, योगायोग नाही, नियोजन असतं. कधीकधी तुम्ही विचार करता, मला त्या व्यक्तीची भेट घ्यायची आहे आणि ती व्यक्ती दुसऱ्या दिवशी समोर येते. किंवा एखादा विचार मनात येतो आणि लगेच त्याचं उत्तर एखाद्या पुस्तकात, गाण्यात किंवा व्हिडिओत सापडतं. हे काही योगायोग नसतात, ही देवाची योजना असते. देव सतत आपल्याशी संवाद साधत असतो, फक्त आपण ऐकायला शिकायचं आहे. आठ नववा संकेत, संकटानंतर आलेली शिकवण. देवाची कृपा म्हणजे नेहमी सुख नाही. कधी-कधी संकटांमधूनही देव कृपा दाखवतो,
कारण त्यातून आपण काही शिकतो. जो माणूस दुःखातूनही शिकतो तोच देवाजवळ पोहोचतो. कर्मफलाची हीच शिकवण आहे. देव आपल्याला शिक्षा देत नाही, तो शिकवतो. कधी कधी आपण विचारतो, मी चांगले कर्म करतो, देवावर श्रद्धा ठेवतो, मग माझ्या जीवनात इतकं दुःख का? पण लक्षात ठेवा, देवाची कृपा नेहमी सुखाच्या रूपात येत नाही. कधी ती एक शिकवण असते, कधी ती संयमाची परीक्षा आणि कधी ती आपल्याला मोठ्या धोक्यापासून वाचवणारी भिंत असते. देव आपल्याला कधी थांबवतो, कधी ढकलतो, कधी शांत बसवतो, पण प्रत्येक क्षणी तो आपल्या सोबत असतो. देवाचे संकेत ओळखले की जीवनातली दिशा स्वतःच स्पष्ट होते. दो दहावा संकेत, योग्य वेळी आलेली शांतता. कधी तुम्ही काही मोठा निर्णय घेताना फार गोंधळलेले असता आणि अचानक कुणाच्याही सांगण्याशिवाय मनात एक स्पष्ट उत्तर येतं, हेच योग्य आहे. ती मनाची शांतता म्हणजे देवाचं उत्तर असतं.
मनात गोंधळ असेल, भीती असेल, तर समजा अजून देवाचं उत्तर मिळालेलं नाही. पण जेव्हा मनात अचानक एक प्रकाश, एक निर्धार जाणवतो, तेव्हा समजा देवाने होकार दिला आहे. प्रत्येक मोठ्या निर्णयामागे ही अंतर्मनाची शांती असलीच पाहिजे, कारण तीच देवाची कृपा आहे. बारवा अकरावा संकेत, देवाचा संदेश इतरांच्या शब्दांतून. देव आपल्याशी थेट बोलत नाही, पण तो आपल्या आजूबाजूच्या लोकांमधून बोलतो. कधी एखादं वाक्य कुणी बोलतो आणि ते आपल्या प्रश्नाचं उत्तर असतं. कधी कुणाच्या गाणं, कविता किंवा वचन आपल्याला योग्य वेळी ऐकायला मिळतं. तो योगायोग नाही, तो देवाचा संवाद आहे. जर तुम्हाला एखादं वाक्य, गाणं, विचार वारंवार ऐकू येत असेल, तर समजा विश्व तुम्हाला काही सांगते. Listen to the whisper of the universe before it becomes a roar. हे वाक्य इथे अगदी तंतोतंत लागू होतं. बारावा संकेत, देव आपल्या भावनामधून बोलतो. देवाचे संदेश नेहमी शब्दांत नसतात. कधी एखादं स्थळ पाहून डोळे पाणावतात, एखादं गाणं ऐकून अंगावर काटा येतो, किंवा अचानक एक ऊर्जा जाणवते. हा सर्व अनुभव देवाच्या उपस्थितीचा असतो. देवाशी जोडलेलं मन भावनिक असतं, पण ती भावना दुर्बलता नसते. ती ऊर्जा आहे जी आपल्याला सूचित करते की आपण योग्य मार्गावर आहोत. अगृभक तेरावा संकेत, प्रार्थना पूर्ण झाल्याचा संकेत. कधी तुम्ही मनापासून प्रार्थना करता आणि काही दिवसांनी तुमच्या उत्तर तुमच्याला कोणत्या तरी स्वरूपात मिळतं. ते नेहमी तुम्ही अपेक्षित त्या पद्धतीने येत नाही, पण ते नक्कीच येतं. कधी परिस्थिती बदलते, कधी लोक बदलतात, कधी आपणच बदलतो. देव कधी हो म्हणतो, कधी थांब म्हणतो, कधी माझ्याकडे काही चांगलं आहे म्हणतो. म्हणून प्रार्थना करा, पण उत्तर कसं येईल हे ठरवू नका. देवावर विश्वास ठेवा. अगृभक चौदावा संकेत, नव्या सुरुवातीच्या आव्हान. जेव्हा देवाला तुमच्याकडून काही महान कार्य करून घ्यायचं असतं, तेव्हा तो आधी तुमच्या सगळं जुनं तुटवतो. संबंध, नोकरी, आराम सगळं हलवून टाकतो. तेव्हा तुम्हाला वाटत की सगळं संपलं, पण खरं म्हणजे देव म्हणतो, सुरुवात आता होतंय. देव कधीही तुमच्या नुकसान करत नाही, तो फक्त तुम्हाला योग्य स्थानी नेतो. जसं बीज जमिनीत पुरलं जातं तेव्हा ते अंधारात जातं, पण तिथूनच ते झाड बनतं. तसंच दुःख, तोटा आणि बदल हे देवाच्या नव्या योजनेचे संकेत असतात. पंधरावा संकेत, अंतर्मनातील कृतज्ञतेची भावना. देवाशी जोडलेलं मन नेहमी कृतज्ञ असतं. जेव्हा तुम्ही कुठल्याही कारणाशिवाय धन्यवाद म्हणता, जेव्हा तुम्हाला जाणवतं की मी खूप भाग्यवान आहे, तेव्हा समजा देव तुमच्यातच वास करतोय. कृतज्ञता म्हणजे देवाशी थेट संवाद. जसं फुलाला सूर्याची किरण मिळाली की ते उमलतं, तसं कृतज्ञ मनाने देवाला आमंत्रण दिलं की तो तुमच्यात स्थिर होतो. देवाची कृपा ओळखण्यासाठी काही लहान पण प्रभावी उपाय. दररोज सकाळी आणि झोपण्यापूर्वी तीन मिनिटां स्वतःशी शांत बसा. त्या शांततेत देवाचे संकेत ऐकायला सुरुवात करा.
तुमच्या दिवसात घडलेल्या योगायोगांच्या निरीक्षण करा. कधी कधी तिथेच उत्तरं लपलेली असतात. तीन. देवाशी संवाद साधण्यासाठी मनातून धन्यवाद म्हणा. कधी तुम्हाला काही मिळाल, काही काही गमावला, दोन्ही वेळा त्याचे आभार माना. चार. तुमच्या मनात आलेल्या आवाजाला दुर्लक्ष करू नका. तोच देवाचा संदेश असतो. आणि सर्वात महत्त्वाचा, श्रद्धा ठेवा, कारण देवाचा उत्तर नेहमी येतं, फक्त आपल्या संयमाची परीक्षा घेत असता. समारोप. देव दूर कुठे नाही, तो आपल्या प्रत्येक श्वासात आहे. कधी हसण्यात, कधी अश्रूंमध्ये, कधी निसर्गाच्या झुळकीत, तो आपल्या प्रत्येक क्षणात लपलेला आहे. आपल्याला फक्त थांबून ऐकायला शिकायचं आहे. देवाची कृपा म्हणजे केवळ चमत्कार नाही, ती समज, प्रकाश आणि प्रेमाचा रूप आहे. ती प्रत्येक दिवशी प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात प्रकट होते, फक्त आपण ती ओळखली पाहिजे. आणि म्हणूनच म्हणतात, देव कुठे आहे हे विचारू नका, तो जिथे प्रेम, श्रद्धा आणि शांतता आहे, तिथेच देव आहे. हा होता आजचा आपला विषय, देवाची कृपा कशी ओळखावी.
जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर तो फक्त ऐकू नका. आजपासून प्रत्येक दिवशी देवाचे संकेत पहा, ओळखा आणि अनुभव घ्या, कारण कधीकधी एक छोटा संकेतही आयुष्य बदलून टाकतो.